खामगाव येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात आज राज्यस्तरीय रस्ता सुरक्षा अभियानचा भव्य आणि अर्थपूर्ण शुभारंभ करण्यात आला. वाढत्या रस्ते अपघातावर आळा घालणे, वाहन चालक व नागरिकांमध्ये वाहतूक नियमाबाबत जनजागृती करणे आणि सुरक्षित वाहतुकीची संस्कृती रुजवणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी सांगितले की, रस्ता सुरक्षा ही केवळ प्रशासनाची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकांची सामूहिक जबाबदारी आहे. दुचाकीस्वारांनी हेल्मेटचा वापर करणे, चारचाकी वाहन चालकांनी सीट बेल्ट लावणे, वेग मर्यादेचे पालन करणे, मद्यप्राशन करून वाहन न चालवणे तसेच वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळणे या महत्त्वाच्या नियमाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात परिवहन विभाग, पोलीस प्रशासन, सामाजिक संस्था आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. जनजागृती फेरी, माहिती पत्रकाचे वाटप आणि मार्गदर्शन सत्राच्या माध्यमातून रस्ता सुरक्षेचे महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवण्यात आले. हा राज्यस्तरीय रस्ता सुरक्षा अभियान आगामी काळात विविध उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल आणि रस्ते अपघातामध्ये घट घडवून आणत सुरक्षित व शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्थेसाठी भक्कम पायाभरणी करेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. Vidharbha Wadal News, Khamgaon.